सकाळी सकाळी घराची बेल वाजली तसे महेश काकांनी दार उघडले. समोर एक 25-26 वर्षांची तरुणी उभी होती. अनोळखी असल्याने काकांनी प्रश्नार्थक नजरेने बघितले तर समोरून लगेच ती तरुणी किंचित हसत म्हणाली, काका माफ करा तुम्हाला त्रास दिल्याबद्दल. मी नम्रता, तुमच्या शेजारच्या फ्लॅटमध्ये कालच राहायला आले आहे. यावर महेश काकाही किंचित हसत म्हणाले, अरे वा छान. मी काल जरा कामासाठी बाहेर गेलेलो होतो म्हणून मला कळलेच नाही. काही अडचण होती का? यावर नम्रता म्हणाली, हो काका, आपल्या सोसायटीत कुणी दूधवाला येतो का? यावर महेश काका म्हणाले, हो दूधवाला येतो ना रोज सकाळी, अगदी 7च्या ठोक्याला हजर असतो. यावर नम्रता म्हणाली, काका प्लीज मला त्यांचा फोन नंबर मिळेल का? यावर महेश काका म्हणाले, हो हो आत्ता देतो नंबर, तू ये ना आत ये. यावर नम्रता म्हणाली, आत्ता नको काका, छकुली झोपलीये, उठली तर रडून रडून गोंधळ घालेल. पहिलेच ही जागा नवीन आहे आणि त्यात मी जर घरात दिसली नाही तर काही खरं नाही. महेश काकांनी विचारले, किती वर्षाची आहे छकुली? यावर नम्रता म्हणाली, गेल्या महिन्यातच 3 वर्षांची झाली आहे. आम्ही प्रेमाने तिला घरात छकुली म्हणतो. खरं तर तिचं नाव रिया आहे. यावर महेश काका म्हणाले, वा छान. असं म्हणत काका नंबर शोधायला गेले. नम्रता तिथेच दारात थांबली. घरातून तिला काकांचे कोणासोबत तरी बोलण्याचे अस्पष्ट आवाज येत होते. नम्रताला वाटले की काका कदाचित काकूंशी बोलत असतील. मग काही मिनिटांनी काका परत आले. एका कागदावर त्यांनी तो दूधवाल्याचा नंबर लिहून आणलेला होता. तो कागद त्यांनी नम्रताच्या हातात दिला. तशी नम्रता कागद घेऊन पटकन निघून गेली. मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सोसायटीच्या गार्डनमध्ये फिरत असताना महेश काका आणि नम्रताची पुन्हा भेट झाली. यावेळी नम्रतासोबत तिची मुलगीही होती. काहीतरी बोबड्या बोलात बडबड करत होती. नम्रताची नजर काकावर पडताच ती छकुलीला घेऊन काकांकडे आली. नमस्कार काका, ही बघा माझी रिया. तिने ओळख करून दिली. तेव्हा महेश काकांनी बोबडं बोलत रियाला विचारलं, हॅलो रिया, फिरायला आलीस का? आमचं गार्डन आवडलं का या छकुलीला? नम्रताने चौकशी केली. इव्हिनिंग वॉक का काका? रोज येता? एकटेच येतात? काकू नाही येत सोबत? यावर महेश काका म्हणाले, अरे नाही नाही, मी एकटा कुठे आहे, मित्र असतात ना सोबतीला. आज मी लवकर आलो, येतील सगळे थोड्या वेळात. रिटायर्ड मंडळी आम्ही सर्व, जरा सकाळ संध्याकाळ बागेत फिरले की थोडं बरं वाटतं. काकू नाही येत, तिने तर स्वतःला घराच्या चार चौकटीत अडकवून घेतलंय.
तेवढ्यात काकांना कोणीतरी हाक मारली, ते बघ आलेच आमची मित्रमंडळी, असे म्हणत काकांनी त्यांच्या मित्राकडे बोट दाखवलं. यावर नम्रता म्हणाली, ठीक आहे काका, तुम्ही करा एन्जॉय तुमच्या मित्रांसोबत, आम्ही निघतो. असे म्हणत नम्रताने रियाला सांगितले की रिया बेटा, आजोबांना बाय बाय कर. लगेच छोटेसे दोन हात बाय बायमध्ये हलले. उद्या पण ये हा परत, बाय बाय, काकांनी रियाला सांगितले आणि मित्र बसला होता त्या बाकड्याजवळ निघून गेले. नम्रताला सोसायटीमध्ये येऊन राहायला आता 10-15 दिवस झाले असतील. शेजारी शेजारी असल्याने काका आणि नम्रताच्या अशा अनेकच भेटी होतच असायच्या. कधी बाल्कनीत, कधी लिफ्टमध्ये, तर कधी संध्याकाळी बागेत. एके दिवशी संध्याकाळी 5च्या सुमारास पुन्हा एकदा काकांच्या घराची बेल वाजली. आता यावेळी कोण आलंय असे स्वतःशीच पुटपुटत काकांनी दार उघडलं. समोर नम्रता उभी होती आणि कडेवर रिया. नम्रताचा चेहरा वैतागलेला आणि रियाचा रडून रडून सुकलेला. त्या दोघांना बघून काकांनी काळजीने विचारलं, काय गं, काय झालं, अशी का वैतागलीस? यावर नम्रता म्हणाली, अहो काका, काय सांगू तुम्हाला, साखरेची बरणी माझ्या हातून खाली पडली आणि फुटली, पूर्ण साखर खराब झाली आणि ही रिया बिना साखरेचं दूध अजिबात पित नाही. बघा ना, रडून रडून कसा चेहरा सुकवून घेतलाय तिने. यावर काका म्हणाले, अगं एवढंच ना, मग आधीच यायचं होतं ना साखर घ्यायला, इतका वेळ कशाला रडवायचं पोरीला, ये आत ये. यावर नम्रता म्हणाली, नको काका, आत्ता नको, नवीन घर बघून ही परत रडायची. यावर काका म्हणाले, बरं तू इथेच थांब, मी घेऊन येतो साखर. असे म्हणत काका आत गेले. पुन्हा काकांचे कुणाशी तरी बोलण्याचे अस्पष्ट आवाज नम्रताने ऐकले. काका परत आले तर त्यांच्या हातात एक छोटी पिशवी होती. काका ती पिशवी नम्रताच्या हातात देत म्हणाले, ही साखर आमच्या छकुलीसाठी आणि यात अजून एक छोटा डब्बा आहे तो छकुलीच्या मम्मी पप्पांसाठी, लोणचं आहे, तुझ्या काकूंनी दिलंय. यावर नम्रता म्हणाली, thanks काका, आणि आमच्यामुळे तुम्हाला खूप त्रासही होतो त्यासाठी सॉरी, काकूंना पण सांगा, येते मी. यावर काका नुसतं हसले आणि नम्रता निघून गेली. एके दिवशी महेश काका निवांत बाल्कनीमध्ये बसले होते तेव्हा त्यांना जोरजोरात भांडणाचा आवाज ऐकू आला. तो आवाज शेजारच्या फ्लॅटमधून येत होता. याचा अर्थ नम्रता आणि सुमितच असावेत. जवळजवळ तासभर त्यांच्या भांडणाचा आवाज येतच होता. त्यामध्ये रियाच्याही रडण्याचा आवाज येत होता. दोघांचे आवाज ऐकून घाबरली असेल पोर. शेवटी तुझ्याशी लग्न करून पश्चाताप होत आहे मला, या वाक्यावर येऊन भांडण थांबले.
महेश काकांना बाल्कनीमधून सुमित तावातावाने गाडी घेऊन जाताना दिसला. मग काकाही त्यांच्या घरात आले. त्या दोघांचे भांडण ऐकून काका खूप अस्वस्थ झाले होते. मग त्यांनी काकूंना त्या दोघांच्या भांडणाविषयी सांगितलं. काकूशी बोलताना त्यांना एक युक्ती सुचली. दुसऱ्या दिवशी काका सकाळीच नम्रताच्या घरी गेले. कारण सुमित रात्री परत आला का नाही हे तर त्यांना बघायचे होतेच, पण तो ऑफिसला जायच्या आधी त्यांना त्याला गाठायचे होते, तरच त्यांचा प्लॅन सक्सेसफुल होणार होता. त्यांनी बेल वाजवली तसं सुमितने दार उघडलं. त्याच्या चेहऱ्यावर कालचा ताण अजूनही दिसत होता. महेश काका आणि सुमितची कधीही भेट झालेली नसल्यामुळे सुमितने प्रश्नार्थक नजरेने काकांकडे बघितले. तितक्यात मागून नम्रता आली आणि तिने विचारले, कोण आहे सुमित? मग काकांवर नजर पडताच ती म्हणाली, काका तुम्ही या ना घरात. मग ती सुमितकडे बघत म्हणाली, अरे सुमित, हे महेश काका आपल्या शेजारच्याच फ्लॅटमध्ये राहतात. मी मागे यांच्याविषयी सांगितलं होतं ना तुला, यांची मला बरीच मदत होते. काका या ना आत, असे म्हणत नम्रता पुढे आली. यावर काका म्हणाले, पोरी आता नाही येऊ शकत, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यासाठी संध्याकाळी घरी एक छोटीशी पार्टी ठेवली आहे, त्याचंच आमंत्रण द्यायला आलो होतो, तिघांनीही यायचं हं. यावर नम्रता म्हणाली, हो काका, नक्की येऊ आम्ही. तसेही मी अजून काकूंना कुठे भेटलीये, त्या निमित्ताने ओळखसुद्धा होईल, नाही का रे सुमित? सुमितने नुसतेच मान डोलावली. यावर काका म्हणाले, ठीक आहे, मग भेटू संध्याकाळी, मी निघतो आता, बरीच तयारी करायची आहे, असे म्हणत काका निघून गेले. संध्याकाळी 7च्या सुमारास काकांच्या घराच्या दाराची बेल वाजली. काकांनी दार उघडलं तर समोर नम्रता, सुमित आणि छकुली छान तयार होऊन आले होते. काकांनी त्यांचं स्वागत केलं. पहिले आम्हीच आलो वाटतं, इतर कोणीही न दिसल्यामुळे सुमित बोलला. यावर महेश काका म्हणाले, अरे जास्त कोणाला बोलवलेलं नाहीये, आपलं छोटंसं सेलिब्रेशन, बसा ना तुम्ही. त्यांना बसवून काका आतमध्ये गेले. तेव्हा नम्रता घरभर नजर फिरवू लागली. तेव्हा तिला एक फोटो फ्रेम समोर लावलेली दिसली. त्या फोटोत दोन 30-35च्या आत बाहेरील पुरुष, कदाचित ते काकांचे मुलंच असावेत, आणि त्यांच्या बाजूला त्यांच्या पत्नी, पुढे खाली बसलेली काकांची नातवंड. इतका परिवार आहे काकांचा आणि आपल्याला माहीतच नाही. मी कधी अशी चौकशीच केली नाही काकांची, चुटपुट लागल्यासारखी नम्रता सुमितला म्हणाली. तेवढ्यात काका आतून हातात एक मोठी फ्रेम घेऊन आले आणि त्यांनी ती समोर एका टेबलवर नीट सेट केली.
फोटो टेबलावर ठेवताना काका त्या फोटोसमोर उभे असल्याने पहिले तर ती कोणाची फ्रेम आहे हे नम्रता आणि सुमितला दिसत नव्हते. पण काही वेळाने काका बाजूला झाले तेव्हा सुमित आणि नम्रताला धक्काच बसला. कारण त्या फॅमिली फोटोमध्ये असलेला तो गोड चेहरा या फ्रेममधून पण प्रेमळ हसत होता. फरक एवढाच की या फोटोला हार घातला होता. ते दोघं तो फोटो बघून सुन्न झाले होते. तेवढ्यात काका म्हणाले, नम्रता, तुला तुझ्या काकूला भेटण्याची खूप इच्छा होती ना? मग ही बघ तुझी काकू या चौकटीत अडकली आहे. माझ्यासोबत कुठेच येऊ शकत नाही. 4 वर्ष झाली माझ्यावर अशी रुसून मला सोडून गेली. नम्रता आणि सुमित निशब्द त्या फोटोकडे बघतच राहिले. काका पुढे म्हणाले, ही माझी पल्लवी मला असं एकटं सोडून कायमची दूर निघून गेली. मुलंही परदेशात असतात. तिच्या अशा जाण्याने मी एकटा पडेन हे माहीत असलं असतं तर कदाचित ती असताना मी तिच्यासोबत थोडा आणखीन वेळ घालवला असता. तिच्या अजून थोड्या आठवणी मनात साठवून तरी घेतल्या असत्या. पण तेव्हा नोकरी, घर, संसार, मुलांचं संगोपन यात तिला वेळच देता आला नाही. रिटायर झालो की दोघं मस्त फिरू, आवडीचं खाऊ पिऊ, नाटक सिनेमा बघू, भरपूर गप्पा मारू, रोज फिरायला जाऊ असं मी तिला नेहमी म्हणायचो. पण आता आता हे सगळं अर्धवटच राहून गेलं. म्हणून आता सगळ्या खोल्यांमध्ये तिचे फोटो ठेवलेत आणि दिवसभर त्या फोटोंकडे बघून तीच आहे असं समजून तिच्याशी काही ना काही एकटाच बोलत राहतो. हे बोलत असताना काकांना हुंदका आवरता आला नाही. नम्रता आणि सुमितच्या डोळ्यातही अश्रू आले होते. काका पुन्हा बोलायला लागले, पोरांनो, काल मी तुम्हा दोघांचं भांडण ऐकलं आणि वाटलं की पल्लवी असली असती तर तिला हे ऐकवलं नसतंच. तिला माणसं जोडण्याची कला अवगत होती. मी स्वभावाने खडूस, कोणाशी जास्ती बोलायला मला आवडायचं नाही. पण पल्लवीने मला माणसं जोडायला शिकवलं. ती गेली तरी तिने जोडलेली माणसं मला आजही फोन करतात, भेटायला येतात. तिच्या मागे मी एकटा पडू नये म्हणून ही तजवीज ती असतानाच तिने करून ठेवली. पण तिच्या जाण्याने जी पोकळी माझ्या जीवनात निर्माण झाली आहे ती तर कोणीच भरून काढू शकणार नाही. निराश स्वरात काका बोलत होते. अश्रू सतत वाहत होते. खूप मौल्यवान काही गमावल्यानंतर त्याची खरी किंमत कळते. माझी पल्लवी गेली आणि मला माझ्या आयुष्याची खरी किंमत कळली. मी आज तुम्हाला इथे फक्त एवढंच समजवायला बोलावलंय की पोरांनो, आयुष्य फार छोटं असतं रे. भांडण, रुसवे फुगवे सगळं होईल, पण ते पराकोटीला जाऊ नये याचा प्रयत्न करत राहा, नाहीतर तुमच्या भांडणात हे फूल उमलण्याआधीच कोमजून जाईल, काकांनी रियाकडे बघत म्हटलं. नम्रता उठली, आधी काकूंच्या फोटोला आणि मग काकांच्या पाया पडली. सुमितने सुद्धा काकांसमोर हात जोडले. त्या दोघांचं बघून छोटी रिया पण सोफ्यावरून उठली आणि दुडू दुडू धावत आली आणि काकांच्या पाया पडली. काकांनी तिला उचलले आणि स्वतःचे डोळे पुसत रियाचा एक पापा घेतला. तेवढ्यात बेल वाजली आणि काका म्हणाले, चला आता रडणं पुरे, मस्त जेवण ऑर्डर केलंय आपल्यासाठी, आता गरम गरम जेवून घेऊयात. असं म्हणत काका दार उघडायला गेले तेव्हा सुमितने नम्रताला जवळ घेतले. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आम्ही नेहमीच तुमच्या कमेंट्स आणि लाईकची वाट बघत असतो. आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.